कथेचं नाव आले देवाजीच्या मना. ती तशी सुन्नपणे पाहत बसली खिडकीतून. कोणालाही चुकून सुद्धा अंदाज लागणार नाही की तिच्या मनात कसलं वादळ चाललंय ते. तोच तोच दिवस, तीच तीच रात्र, तेच ऑफिस, ते जीवन. जसं काही ते एक निर्जीव पुतळी या सजीव जगात राहत होती. छोट्याशा खोलीत तिचा जन्म झाला होता आणि छोट्या खोलीतच जीवन चाललं होतं. एकाएकी फक्त अस्तित्व जीवित. खिडकीच्या बाहेरचं जग किती सुंदर दिसतं, पण आपण काही त्याचा भाग होऊ शकत नाही. मुलं आनंदानं खिदळतात, नवरा बायको एकमेकांचा हात धरून कानाकडे कुजबुजत जात असतात. कोणी म्हाताऱ्या आई बाबांबरोबर संध्याकाळचे फिरत चालले, कोणा मैत्रिणींना गप्पा मारता मारता जगाचं भान नाही. झाडावरच्या कावळ्याबरोबर सुद्धा दुसरा कावळा आहे, मैना पण आहे, जोडीने फिरते, दाणे टिपते, पण आपलं कोणीच नाही आणि कोणी होऊ शकतही नाही. बरं, दोष कोणास द्यायचा? घराण्याला, आई वडिलांना की नशिबाला? तिच्या आयुष्याचे तिला शिशार येऊ लागली आणि कारणही तसंच होतं. ऑफिसात पण कोणी आपलं नाही. तसा तिला कामाशिवाय कोणाशी बोलायचा आत्मविश्वास नाही. तिला आपल्या मोजक्या कपड्यांची, पातळांची लाज वाटते. करणार काय? खूप मोजून ती खर्च करते, पैशाला पैसा जमवते. उतार वयाची काळजी तिला भेडसावते. लोकलनं जायचं, त्यातूनच परत यायचं, तीच पोळी, फक्त भाजी बदलत राहते. जेवणाच्या डब्याला तर तिच्या एवढंच वय झालं होतं. तिच्या खिन्नतेचं कारण एकच होतं, ऑफिसात बदलून आलेले साहेब. खूप दबदबा ऐकला होता त्यांचा आणि सगळ्यांनीच, आणि तसंच झालं. दोन महिन्यात त्यांनी ऑफिसची पूर्ण रया बदलली होती. सगळ्यांच्या कामाची वेळापट्टी करवली होती. कॉम्प्युटर मागवले होते सगळ्यांसाठी. त्याच्या प्रशिक्षण पण देण्यात आले. वर ऑफिसात कसं बोलावं, कसलं पोशाख घालावेत, क्लायंटशी कसं बोलावं, उठावं, हे सगळं सांगितलं होतं. आणि सुमतीला त्यांनी मुद्दाम आज बोलावून सांगितलं होतं, हे बघा, तुम्ही सगळ्यांपेक्षा सिनियर आहात आणि जास्ती जबाबदारी घेतली पाहिजे. अहो, थोडं हसनमुख राहिलं पाहिजे. नेहमी त्याच त्याच साड्या काय नेसून येता? बदलत्या काळाप्रमाणे बदललं पाहिजे. ऑफिसच्या इभ्रतीचा प्रश्न आहे. असं खूप काही सांगितलं होतं. सगळे चुपचाप ऐकून घेऊन सुमती तिच्या टेबलाजवळ आली. डोकं खाली झुकून मूकपणे रडायला लागली. गेले वीस वर्ष ती याच कचेरीत काम करत होती. तिच्या कामाबद्दल कोणालाही तक्रार नव्हती आणि वेळेची ती पाबंद होती, कारण नोकरी होती म्हणूनच ती जगत होती. तिच्या अश्रू ढाळणं कोपऱ्यातील जगदीशने पाहिलं, पण ते काही बोलले नाही, कारण सुमती कोणाशीही कामाव्यतिरिक्त बोलत नव्हती. त्यांचा चेहरा तिच्याबद्दलच्या करुणेनं भरून आला होता. थोडं विचारमग्न झाले ते. तिच्या त्या छोट्या घरात ती तशीच अंधार दाटेपर्यंत खिडकीतून बघत राहिली. मग काहीसा विचार करून कागदावर लिहू लागली. एक नोकरीच्या राजीनाम्याचा आणि दुसरा जगाच्या निरोपाचा. एक काम ती सकाळी करणार होती आणि दुसरं काम संध्याकाळी घरी पोहोचल्यावर करणार होती. झोपेनं डोळं मिटू लागलं तशी ती उपाशीच कलंडली. सकाळी ऑफिसला पोहोचताच तिनं साहेबांच्या केबिनच्या दारावर टकटक केली. त्यांचा करारी चेहरा दिसताच ती थोडी घाबरली, पण पर्याय नव्हता. राजीनाम्याचा कागद साहेबांनी थंडपणे वाचला आणि निर्दयपणे राजीनामा पण स्वीकारला. जगदीशना बोलावून तिचा हिशोब करायला सांगितलं. ती मौनपणे सगळं पाहत राहिली. तशी तिला सवय होऊन गेली होती जीवनात. कोणाकडून कसली अपेक्षा नाही, कोणाचाही ओलावा नाही आणि त्याबद्दल कोणाकडे फिर्यादी नाही. शेवटचा पगार तिच्या हातात देताना साहेबांनी एका कागदावर लिहिलेला एक पत्ता सरकवला. ऑफिसनंतर संध्याकाळी या पत्त्यावर पोहोचा. सुमती गडबडली, जावं की नाही? दुसऱ्या नोकरीसाठी मदत करतायत का? आणि आता कसाही माझा निर्णय झालाय, जाऊन तरी पाहूया. तो पत्ता साहेबांच्या बंगल्याचा होता. दाराची बेल वाजवताच त्यांची आई तीन वर्षाच्या गोड नातीचा हात धरून समोर आली. ये ग सुमती, ये आत ये. मुकुंदानं सांगितलं होतं तू येशील म्हणून, बस बस. सुमती गोंधळली. साहेबांच्या आईनं हसत तिच्या शंकाचं निवारण केलं. तुला सांगते, मुकुंदाची बायको तीन वर्षापूर्वी बाळंतपणात गेली. मुलीच्या काळजीनं दुसऱ्या लग्नाचा त्यानं कधी विचारच केला नाही. पण ऑफिसात तुला पहिल्यांदा पाहिलं तसं त्याला पटलं की तू सगळं छान सांभाळशील, या सायलीला आईची माया देशील. करशील ना ग माझ्या मुकुंदाशी लग्न? बोल ग पोरी, करशील ना? आपलं काही भविष्य नाही, आपलं असं कोणी नाही म्हणून जगाला निरोप द्यायला निघाली होती सुमती. भरलं घर, मायाळू सासू, आईसारखी, समंजस नवरा, गोड मुलगी. आलं देवाशीशा म्हणा. मग तो मायेनं हसला. तिला कळलं नव्हतं की त्या एका क्षणाच्या निर्णयात देवाची मर्जी लपली होती. सुमतीला खिडकीतून दिसणारं सुख आनंदानं घरात आलं, आनंदानं घरात आलं.